नमस्कार मित्रांनो, मी सूरज, आपल्या आवडत्या चॅनलवरती माझं गाव पाचल. तर पुन्हा एकदा आम्ही नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर आज आमची पूर्ण टीम चालली आहे खेकडे पकडायला. प्रवीण दा काय आज येत नाहीये, तर प्रवीण दा आज जरा तब्येत बरोबर आहे त्यामुळे तो येणार नाहीये. आणि बाकी आहे बघा अक्षय, अक्षयने आज पागरा घेतलेला आहे. म्हणजे पागरा याचा कसा उपयोग होतो तोही मी तुम्हाला दाखवणार आहे तिथे गेल्यावरती. तर आता आम्ही निघूया. म्हणजे आता मेन म्हणजे आम्हाला के- खेकडे पकडायचे, तर खेकड्यासाठी आम्ही चाललोय. बघू शकता कोण कोण आहे तो. आपला बंधू आहे, परत आपला बंडे आहे, जितवाद आहे, आ- आपला राज पण आहे, भाई आहे. आणि इकडं बारक्या जरा असं फोकतलंय, बारक्या बरं मजबूत जर आम्ही आज घेऊन चाललेलो. बघूया आता किती खेकडे दोन दोन तरी वाटणीस येतात काय. तर चला आता आपण आपल्या ब्लॉगला स्टार्ट करत आहोत.
लाईफ बाजू
जय हिंद. चला.
भावनी झाली आमची, हे झाले ते झाले, आता आलोय, सुरुवात करतोय.
तर आता आम्ही तर पोचलो आहे नदीवर. बघू शकता बंड्या खाली उतरला आहे किरव्या पकडायला. त्याचबरोबर हा पूल आहे पूर्ण, हा बघा हा पूर्णच्या पूर्ण पूल आहे. ह्या पुलाखाली आता आम्ही चेक करत आहोत किती किरव्या आहेत त्या. हो, इथं जितवाज आहे, इथं पण आता बंधू उतरलाय. आपणही खालीच जाणार आहोत. तर ठीक आहे, मी तुम्हाला खाली गेल्यावरती चालू करून दाखवतो. पागरीने कशा प्रकारे मासे मारले जातात हे बघा.
हे बघ, हे बघ, दाखव मासे.
हा बघा, हा बघा,
हे बघ, पागराचे मासे.
हा पकडलाय आणि हा बंधूनी पकडलेला.
चौकात त्याला
पागरीने सुद्धा आम्ही मासे पकडत होतो. तुम्हाला बोललो पाग पागर आम्ही घेऊन जात आहे. तर कशासाठी,
दोन दोन प्रकारचे मासे आम्ही पकडणार आहोत.
तर किरव्याही पकडणार आहोत आणि मासेही. तर हा पुढं आता अजूनपर्यंत आम्हाला हे बघा दोन किरव्या मिळाल्या आहेत.
बॅटरी एका धरा रे, तुम्ही पुढे जाऊ नका रे, हलतं पाणी ना मग दिसत नाही आम्हाला. इकडे दाखव रे पोकरो तुझा,
तर आता ही किरवी बघा माझ्या पायाखाली आहे, हो बारक्याला देतोय मी. ही बघा, ही बघा, ही बघा,
पाय धरला नाही तुझा.
इकडे दाखव रे,
काहीच हो.
बाई बघ,
बड़ा हरामी हो बेटा।
दाखव थांबा.
हे बघा इथं आता ह्या दोघांमध्ये शर्यत लागलेली आहे.
हे बघ, हे दोन आहेत, हे बघ दोन आहेत,
इथं दोन पकडलेत बंधूंनी एकसाथ.
तुला खाली नाही ना, वरनं खाली जातो.
तरच मी म्हटलं पुन्हा येतो तुझा.
ही बघा खेकडा. डेंगे काढल्यात, काढ दिला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही पायावर आहे.
गेली बारक्या, मी पकडतोय की.
पकड, पकड पाय खाली.
हे घे.
टाक. आणि
ठेंगा बघा कशा प्रकारचा आहे तो.
अरे बॅटरी लावायला नको रे, चार्जिंग.
आपली आपण घेत नाही.
पूर्ण अंधार आहे बघू शकता. तर आमच्याकडे ही टॉर्च लाईट आहे म्हणून काय ह्या टॉर्च लाईटवरतीच आम्ही कॅमेरा हँडल करत आहोत.
म्हातारी माता आपण दिसतोय कुठे?
जित्ता पण ना तो मासा हाय रे, पण जित्ता मासा लागला.
वरती मिरची लावा हवा आता.
काय मासा नव्हता, मी असंच टाकलं.
पोरं नाही नर आहे.
काय आहे बारक्या इकडं ग, केवढा बघा तो नर आहे, नर नर आहे बारक्या म्हणतो.
नर आहे ना? नर. पागरावर टाकलं बघ.
दाखव पोरं कशी सोडतात ती दाखवूया. हे बघा ही मादा खेकडे आहे, उलटी कर अशी वर कर.
पोर पोर अशी पोरं मादी आहे, मादी.
ही बघा तर अशी पोरं सोडली जातात, म्हणजे नेक्स्ट टाइम आपल्याला अजून किरव्या पाहिजेत ना, त्यामुळे पोरं सोडली जातात अशी.
मादी.
तर आता बंड्याने आपल्याला पोरं सोडून दाखवली कशा प्रकारे सोडतात ती. हा आता बघा जितो अजून काढला नाही तो मली मासा बघा केवढा आहे तो, अंड्यावरचा आहे बघा.
मली
आणि मासे साईज बघा, नंतर दाखवेनच मी. जाडजूड मासा होता मोठा. इकडे तर आम्ही मासेही पकडत आहोत पागरीने.
भेटला? हा बघ, हा बघ.
हा बघा आता बंधून पण काढला, बंधूचा बघूया.
मी एक
आणि सगळी खोली जाते.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा धरायला भेटला नाही मला.
बारकी पोरं भेटतात.
तू हात नाही ना माझा.
हा बघा केवढा आहे बघा मंड्याला
हा बघा मली मासा अंड्यावरचा आहे, हा?
अंड्यावरचा मली मासा.
पकडल्यात मी.
इकडे चालूच आहे यांचं, फटाफट पकडत आहे.
आवाज. हे माझ्या पुढे गेलं, पुढं म्हणजे तुम्ही कोणी जाणार.
हा बघा पडला, हा बघा बंधू पडला इथं. हा बघा, सीन मिस नाही करायचं आपल्याला, कोण कोण पडतं तेही बघायचं आहे. स्वतः मलाही खूप सावरून चालावं लागणार आहे इथं, कारण बुलबुडीत झालेलं आहे पूर्ण हे शेवाळीमुळे. हे हायर पकडायला आणलेलं आहे भाऊजींच्या हातात आहे ते. हे बघा, ह्याच्याने हायर पकडला जातो, कारण तो बुलबुडीच असतो ना एकदम, त्याचा हातात भेटत नाही, त्यामुळे असा भाला तयार केलेला आहे. बघूया आता आपल्याला हायर देखील भेटतो काय. ते फलटण तर चालले आहे पुढं, पाणी वाढत चाललेलं आहे. बघा आता मांड्या गुडघे एवढं पाणी झालं आहे. असा मिस झालेला बंधूने आता पकडलं, बघूया आता बाहेरचा बघा दाखवतोय. जाऊया इकडेच दाखव बंधू. हा बघा कुठला मलू मासा आहे तो. ह्या अंड्यावरचे मासे आहेत आता.
आपल्याकडे पाऊस नाही ना जास्त झाला त्यामुळे.
आता पाऊस नाही लागलाय, नाही तर सर्व चढणीच लागले असते. परत दोन पकडलेत, हा एक बारक्यानी पण. आता हे असेच मासे पकडत किरव्या पकडत आपण वरती जाणार आहोत. ही बघा एक पिट्टुकलीशी किरवी धावते बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, खूप छोटी आहे, तर तिला पकडून काय मतलब नाही, जाऊन दे ती.
म्हणजे पायाखाली खेकडा आला.
ठीक आहे.
त्यातली शेंगाई होती माहिती आहे
हे बघ शेंगटी शेंगटी,
हा बघा
भाई.
ही शेंगटी
धर
कसला खेकडा पकडला तो. ही बघा कसली शेंगटी, शेंगाळी म्हणतात आमच्या इथं.
शेंगटी
खेकडा आणि शेंगाळी दोन्ही एकदाच लागले. चला भांड्या म्हणतो काहीतरी हाय म्हणून अजून बघूया. नाही पोंज हो मलू, कसला ओरिजिनल मासा आहे.
ओरिजिनल मासा.
धरे धरे. ही शेंगाई आली बघ खाली. टाकलं होत्या पाखरांनी मग गेले.
बघा अशा प्रकारे ही चावते. भांड्याचा हातात हा अशी चावलेली आहेत. असा आपल्याला डेंगा तिथं तोडायचा असतो. भांड्याला आता चावली, भांड्याने दान केलं तिला, चल जाऊ दे म्हणतो. नवीन काहीतरी भेटलंय बघूया. हा नाही नाही पोर करी ना. हे बघा हिच्यामध्ये बघा कशी पिल्लं आहेत. आता ही आम्ही पिल्लं सोडणार आहेत. बघा बारक्या सोडून दाखवेल कशा प्रकारे. बघा अशी सोडायची असतात पिल्लं, म्हणजे ती पुढच्या वेळेला आपल्याला हे येते.
हे बघा इथे,
ही मादा आहे किरवी, बघा केवढी केवढं केकडच आहे.
हे बघा इथे पिल्ले सर्व गिरले आहेत.
ही बघ किरवी केवढी येते.
ही बघ
आपला भांड्या
ठीक आहे.
दाखव
बघा इथे साईज चावायला.
केकड आहे बघा.
कसला ओरिजिनल खेकडा आहे बघा, हा खेकडा आहे.
ए, मी मी मी
कसला खापार आहे बघा. बघा जितो याच्या हातात. हा बघा, हा कडक नर बघा कसला
नर आहे मी याला दाखवला.
ए, थांब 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 थांब.
खापार आहे त्या. जितो आजार पकडला आता हा. अरे मला पकडायलाच नाही देतात खरं बोललं तर मी पण थोडे बहुत खेकडे पकडतो, पण माझ्याकडे आता काय सांगू, ही बघा ही लाईट आहे आणि एका हातात कॅमेरा आहे, त्यामुळे आता मला लावलं नाही.
जांभूर लागतो, जांभूर लागतो.
हा बघ, हा बघा, हा बघा, फोकस बघा. हा बघा आता बंड काढतोय, बघूया आता. हा बघा कसला आहे तो, मादी आहे.
मादी आहे, मादी आहे, मादी आहे. तुझ्या तुला कोण जाऊ
माशांच्या बाटल्या लावायला इथं बंदरात गेलो होतो, तिथं जाणार आहोत. तर तिथून आपण पूर्ण धरणापर्यंत तसेच जाणार आहोत, पूर्ण वरपर्यंत आपण असेच खेकडे पकडत जाणार आहोत वरपर्यंत.
नऊ की हो
तर पाहूया तुम्हाला पुढं आम्हाला आम्ही दाखवतच राहीन कशा प्रकारे किती खेकडे भेटतात ते आम्हाला.
पण काय
तर आता ऑलमोस्ट नाही ना आमचे अर्धी पिशवी झालेली आहे, झालीच असेल, झालीच ना अर्धी पिशवी.
हा अर्धी पिशवी आहे,
वर वाल खाल्लं लिखी काय वर्ण पण नव.
बघा असा काळोख आहे बघा पूर्ण. पण आमच्याकडे हे आहे जादू की झप्पी.
बॅटरी आहे.
तो चलो ये बैटरी है जादू की, इससे सब कुछ दिखता है.
बड़ा हरामी हो बेटा।
मासा मारायचं हे आहे, ट्रॅप आहे, सागर ट्रॅप आहे एक.
हे पागरं आहे, हे बघा. तर हा आपला बंधारा बघा, हा प्रकार आहे तो. हा बघा, हा बंधाऱ्यावर आलो आता आपण.
बाहेर कोण नसलो आली यांना तो पण जबरदस्त आहे हा.
हा कॅन्डलास, हा बघा केवढा आहे तो, जितो आणि पकडलाय.
ए पिशवीवाला
हा कसला केकडा आहे बघा.
कसला
हा बघा ढेंगा बघा एक एक नांगी नांगी.
नांगी
पुढची बॅटरी तुझी वर दिसते, इकडे राह.
तो बाई तोय बंड धरला.
मोठाच आहे, कसला ढेंगा आहे बघा.
हा बघ केवढा आहे.
हा बघा केकडावाला बंड्याने धरला आहे.
नर आहे, नर नर.
आता हा मला धरायचा आहे, पण माझ्या हातला कॅमेरा कोण पकडेल का? पकडावं जरा भाऊ भाऊजी. आणि लाईट ठीक आहे, एका हातात लाईट आहे.
त्या चिकन हात घाल. भाई भाई लवकर भाई, सूरज असा नको पकडू. थांब थांब, नको धर, धरला.
त्याची फोकस करतात ना.
थांब थांब, पाय धर.
हा बघा आता, हा बघा
वर खाली लाव.
हम्म.
राजनी पकडले त्याच्या साईजची छोटीशी.
अशा कोपऱ्यांवरती किरव्या असतात, म्हणजे खेकडे. तर आमच्या इथे खेकडेही बोलतात आणि किरवाही बोलतात. बघा अशा कोपऱ्यांवरती असतात. त्यावेळी आता पाणी सर कमी आहे, त्यात आपल्याला भेटतील किरव्या जास्त.
एवढी पाचशे.
तर आता पाहू शकता आम्ही धरणाच्या आता पायथ्याशी आलेलो आहे.
आत्ताच आम्ही बाहेर आलो.
आताच आम्ही नदीतनं बाहेर आलो. आता धरणाच्या कडेकडेने बघूया आता किती किरव्या भेटतात त्या. बघू एखाद्या वेळी आमचा प्लॅन पण चेंज होईल, कारण पाऊस पण येऊ शकतो.
आणि आम्ही घरी आलो.
आता आम्ही हे बघा इथून आता घरी चाललो आहे. आपण घरी गेल्यावर पण आपण तुम्हाला किरव्या किती पकडल्यात ते दाखवणार आहे. तर आता डायरेक्ट घरी जाऊया. धरणावरचा प्लॅन कॅन्सल, पुन्हा कधीतरी जाऊ. आता ऑलमोस्ट लेट झालेलं आहे आम्हाला पण. चला.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर किती खेकडे भेटलेत आपल्याला ते सर्व दाखवणार आहे.
थांब होतो नको आधी वरचा काढा.
बंधू बघा, बंधूकडे जितो. आता आम्ही खूप थकलेलो आहे, तर धरणावर जाणार होतो पण आपला कॅन्सल झालं.
मोठा हिरवा टप आणू हिरवा.
आता बघूया आपण खेकडे किती पकडलेत ते. चला,
हे बघा
कोणी पकडला नाही हा?
सर्व जिवंत आहे ते बघा.
ते बघ चावल्या त्याला, मोठी मोठी चावला तिला.
मोठीन चावला म्हणता बघूया.
हो कोणी पकडला नाही ब ब चावला ती बघ मोठी.
मोठे खाले.
मोठीन फाडला नाही बघा. ही बघा, हे बघा कसले, ही बघा, ही बघा, बघा पूर्ण फाडला.
खडकात चांगल्या भेटल्या खडकात. तीन भेटल्या चार.
एक एक किरवीची साईज बघा. एक मोठी काढून दाखवतो तेव्हा जितो आता.
काहीतरी घे रे वरती काढायला.
पकड आहे.
चा हात बघा.
हा बे खाऊ नको. वास बघ भारी किरव्यात नाही आलाय वास खतरनाक आलाय.
ही बघा, ही मोठीवाली बघा, ही बघा,
हा पण ते आहे ते चावला ना चाड्या तिला. गाड्या आता आला व्हिडिओ.
ही बघा, ही बघा, हा बघा कसला आहे.
अरे चावला जितू.
हा बघा, हा बघा ठेंगा, हा बघा कसला आहे तो,
अरे जावला ए हा बापा केवढा आहे.
काय
ए थांब थांब थांब.
असा किरव्यातनी वास नको रे. झणझणीत.
कसला ठेंगा आहे हा बघा.
या मी
एनाकोंडा हा बघा.
अरे फट्टे आज किरव्या भेटले का?
आज मजबूत किरवे भेटलेले आहेत आम्हाला.
भाऊजी अंगठा पायाचा राहील याच्यात.
होय तर आरामात साईज केवढे
साईज बघा. आणि तेवढेच मासेही भेटलेले आहेत. मासे दाखवूया आपण.
हे बघा मासे.
तर मासेही दाखवणार तुम्हाला,
मासे वर ताटलीमध्ये.
तर तुम्हाला वतल्याशिवाय समजणार नाही.
मासे टाटले अंदा भाई, टाटले अंदा चप्पल काढून.
अरे नर आहे, नर आहे नर.
हा बघा ना कसला आहे, हा खेकडा आहे.
नागडा जो.
केवढा आहे बघ. तो तो पण निघाला.
हा बघा कसला आहे बघा.
सॅम पाय धरी बाज होली बागेत.
इकडे कर लाईट गंगी, गंगी इकडे दाखव
लाईट कर रे.
हे मासे मासे वर.
रे.
हे बघा.
हा बघा पूर्ण जिवंत आहे. तर ह्याच्यात बोट टाकतो.
हे शंभर जरा साईड.
हे बघा बोट टाकतो. हे बघा हे बघा हे बघा. नको चावेल. आता इथं मासे बघूया आपण.
ह्या खेकड्यातला, ह्याच्यातला आहे, खडकातला आहे.
हे आता हे सर्व मासे आपण पागरीन पकडले.
नाही, ह्या खेकडा ह्याच्यातला आहे, तांबडा होता तो.
मासे साईज बघा. हा बघा
काला
हा काळा तिकडे जांभळी खालता पकडलेला. हे जो मासे मग मस्त झाड भरपूर आहे.
मोठे मोठे मासे आहेत हे बघा. सर्व आपण हे पागरीन पकडलेले आहेत, ते तुम्हाला दाखवले त्याप्रमाणे.
तो सगळं असं गोळा करून आणायला.
एवढे मासेही पकडलेले आहेत आपण. केकडे ते केकडे ते बघा. हा बघा
डेंजर ड्रॅगन.
ड्रॅगन बॉब बूम.
अजून यांचे पिवळ्या पट्टेवाले खेकडे मिळत नाहीत.
आता धरणावरचे आपल्याला भेटतील पिवळे पट्टेवाले, पण ते अजून टाईम आहे भांड्या म्हणतोय, तर जाऊ आपण तेही करू. तर चला, तर अशारित्या हाही व्हिडिओ आम्ही पूर्ण केलेला आहे. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, सर्व काही करा आणि प्रेम देत राहा, कारण तुमच्या प्रेमानेच आम्ही अजून व्हिडिओ असे पुढे बनवत राहू. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.